जिव्हेश्वर फाउंडेशनच्या वतीनं गोरगरीब गरजू शंभर कुटुंबांना दरमहा जीवनावश्यक वस्तूंचं किट देण्यात येतंय. हा उपक्रम स्तुत्य असल्यानं अन्य सामाजिक संस्थांनी त्यांचं अनुकरण करावं असं आवाहन खासदार dhananjay mahadik यांनी आज केलं. याचबरोबर या फाउंडेशननं Kolhapur शहर आणि परिसरात सामाजिक कार्याची व्याप्ती वाढवावी अशी सूचनाही खासदार mahadik यांनी केली. Kolhapur शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असणाऱ्या सम्राटनगर काशीद कॉलनी परिसरात कार्यरत असणाऱ्या जिव्हेश्वर फाउंडेशनच्या वतीनं शंभर गोरगरीब गरजू कुटुंबांना दरमहा जीवनावश्यक वस्तूंचं किट मोफत देण्याचा उपक्रम सुरू आहे. हा उपक्रम आज खासदार dhananjay mahadik यांच्या हस्ते आणि माजी आमदार जयश्री जाधव, भाजपच्या सरचिटणीस रीमा पालनकर यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. यावेळी बोलताना धनंजय नामजोशी यांनी उपक्रमाची संकल्पना सांगितली. corona कालावधीत अनेक कुटुंबांची उपासमार झाली, ही वेळ पुन्हा कुणावरच येऊ नये या उद्देशानं जिव्हेश्वर फाउंडेशनच्या वतीनं हा उपक्रम केल्याचं नामजोशी यांनी सांगितलं. दरम्यान अन्नदान हे श्रेष्ठ दान असल्यानं जिव्हेश्वर फाउंडेशनचा उपक्रम स्तुत्य असल्याचं यावेळी बोलताना खासदार mahadik यांनी सांगितलं. या उपक्रमाबरोबरच फाउंडेशननं नागरिकांसाठी आरोग्य, शिक्षण यासारखे उपक्रम हाती घ्यावेत, तसंच केंद्र आणि राज्य शासनाच्या विविध कल्याणकारी योजनांचे लाभार्थी वाढवण्याचं काम हाती घ्यावं असं आवाहन केलं. यावेळी दत्त मंदिरचे संस्थापक रमेश अष्टेकर, तेजस अष्टेकर, रजत ओसवाल, अनिकेत सावंत, रोहित पवार, हितेन मालदेव, मयूर पवार यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.